M.A Marathi M54 Marathi 324 Marathi रंगभूमी, बुक 4 दलित रंगभूमी. तर आता सेमिस्टर थर्ड मधील बुक 4 दलित रंगभूमी. तर असे प्रश्न विचारले जातात की दलित रंगभूमीची उद्दिष्टे थोडक्यात स्पष्ट करा. तर आता आपण दलित रंगभूमीची उद्दिष्टे बघणार आहोत. तर नाटकाचा प्रेक्षक वर्ग बहुस्तरीय असतो. तो वेगवेगळ्या धर्म, जातींचा आणि वयोगटाचा असतो. याची जाणीव दलित रंगभूमीला आहे. परंतु परंपरागत मराठी रंगभूमी याची जाणीव ठेवत रंजनाला जशी प्राधान्य देते तशी दलित रंगभूमी देताना दिसत नाही. याचा अर्थ दलित रंगभूमीला मनोरंजन वर्ज्य आहे असे नाही, कारण नाटक ही एक कला प्रत्यक्ष लोकांच्या पुढे सादर केली जाणारी कला असल्याने तिच्यात रंजन अनुस्यूत असतेच. मात्र दलित रंगभूमीने रंजन हे आपले प्रथम उद्दिष्ट मानलेले नाही. उलट रंजन सामग्रीचा ती दाहक वास्तवतेच्या आविष्कारासाठी अतिशय कौशल्याने वापर केले. रंजन हा तिचा अनुषंगिक भाग आहे. त्यामुळे नाटकाच्या प्रेक्षकाला आपला आशय आवडेल की नाही याचा दलित रंगकर्मी विचार करीत नाहीत. त्यासाठी ते कोणतेही तडजोड स्वीकारत नाही. ते आशयनिष्ठ, भूमिकानिष्ठ विचार करताना दिसतात. बौद्ध तत्त्वज्ञान आणि आंबेडकरी विचाराने प्रमाण मानलेल्या स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय या लोकशाही मूल्यांचा कलात्मक विचार करणे, दलित प्रश्न, समस्या व अत्याचाराचे स्वरूप प्रकट करणे, प्रबोधन करणे, जातीव्यवस्थेच्या कोंडवाड्यातील दलित जीवनाचे दर्शन घडवणे, दलित चळवळीला दिशा व गती देणे, दलित वर्गाच्या विकासाची कल्पना स्पष्ट करणे यासारखी समाजशील उद्दिष्टे दलित रंगभूमीने स्वीकारलेली आहेत. म्हणजे प्रबोधन करणे, दलित लोकांचे प्रश्न सोडवणे, आंबेडकरी विचारांचे जे मूल्य विचार, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या लोकशाही मूल्यांचा लोकांना जाणीव करून देणे, या गोष्टींवर दलित रंगभूमी जास्त महत्त्व देते रंजनापेक्षा, थोडक्यात सांगायचे म्हटले तर. पण नाटक म्हटलं की रंजन येतच, मनोरंजनाशिवाय नाटक नाही. म्हणून नाटकाच्या प्रेक्षकांना आपला आशय आवडेल किंवा त्यांना रंजन होईल हे दलित रंगभूमीचे उद्दिष्ट नसते. त्यांचं उद्दिष्ट म्हणजे लोकशाही मूल्य, स्वातंत्र्य, समता, बंधुता लोकांमध्ये आणून देणे, त्यांचे अत्याचार त्यांच्यावर होणार नाही म्हणून त्यांना समाजात जाणीव करून देणे, प्रबोधन करणे, जातीव्यवस्थेच्या कोंडमाऱ्यातून त्यांना दूर करणे, हे उद्दिष्ट दलित रंगभूमीने स्वीकारले आहे. दिनांक 2 मे 1954ला नागपूर येथे विदर्भ साहित्य संघाच्या कार्यक्रम बोलताना बाबासाहेब आंबेडकरांनी दलित लेखकांकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. सोबतच साहित्य निर्मिती पाठीमागील उद्दिष्टही स्पष्ट केले. ते म्हणतात की मला साहित्यकारांना आवर्जून सांगायचं आहे की उदात्त जीवनमूल्य आपल्या साहित्य प्रकारातून आविष्कृत करा. आपलं लक्ष अंकुचित मर्यादित ठेवू नका, हे विशाल बनवा. आपली वाणी चार भिंतीपुरती राखू नका, तिचा विस्तार होऊ द्या. आपली लेखणी आपल्या प्रश्नापुरती बंदिस्त करू नका, तिचं तेज खेड्यापाड्यातील गडद अंधार दूर होईल असं प्रवर्तित करा. आपल्या देशात उपेक्षितांचं, दलितांचं, दुःखितांचं फार मोठं जग आहे, विसरू नका. त्यांचं दुःख, त्यांची व्यथा समजून घ्या. आपल्या साहित्य आणि त्यांचे जीवन उन्नत करण्यास झटा आणि त्यातच खरी मानवता. या भाषणातून बाबासाहेबांनी प्रस्थापित साहित्याचे थिटेपण जाणवत असले पाहिजे लक्षात येते. तसेच साहित्य आणि समाजाचा अन्योन्य संबंध बाबासाहेबांना महत्त्वाचा वाटतो. म्हणूनच साहित्य लेखनाच्या नव्या उद्दिष्टांना घेऊन एक पर्यायी सांस्कृतिक आघाडी निर्माण करण्याची त्यांनी ते भूमिका सूचित करतात आणि बाबासाहेबांची ही भूमिका आणि उद्दिष्टे दलित रंगभूमीने शिरोधार्थ मानली आहे. म्हणजे लेखन करा तर लोकांपर्यंत ते जाऊ द्या, लोकांचे दुःख समजून घ्या, असं बाबासाहेबांनी आवर्जून आपल्या साहित्यकारांना सांगितलं आहे. उदात्त जीवनमूल्य ठेवून लेखन करा, संक्षिप्त संकुचित नका राहू द्या मन. दलितांचं, दुःखितांचं जग पहा, त्यानुसार लेखणी करा हे. आणि आपला समाज सगळा व्यवस्थित जीवन जगेल म्हणून दलित रंगभूमीचे उद्दिष्टे अशा रीतीने आपल्याला पाहावयास मिळतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून विसरू नका प्लीज.